जय शिवराय मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या Explore with Nilesh Mhatre या युट्यूब चॅनलमध्ये. तर आज मी व माझे छोटे साडू सागर पावशे व माझी मेवणी करिश्मा पावशे, माझी मिसेस सुजाता म्हात्रे व आमच्या सगळ्यांची मुलं, आम्ही चाललो आहे 2 दिवसासाठी रायगड किल्ल्यावर. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या रायगड किल्ल्यावरती आम्ही 2 दिवस राहणार आहोत आणि यासाठी आमचा सर्वांचा लाडका किट्टू तुमच्याशी काहीतरी बोलणार आहे.
ए रायगडा, तुझ्या भेटीला येतो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी! तर मित्रांनो, घरून आम्ही 155 किलोमीटरचा प्रवास करून पोहोचलो आहे पाचाड येथे. रायगडच्या पायथ्याशी पाचाड येथे आऊसाहेब जिजामाता यांची समाधी आहे. तर या समाधीचं दर्शन घेऊन आम्ही जातोय पुढे रायगडावर. 5.5 तासाचा प्रवास करून आता आम्ही फायनली पोहोचलोय रायगड येथे. आणि रायगड येथे आम्ही पोहोचल्यानंतर साक्षी निवास येथे एक रूम भाड्याने घेतली आहे. रूम पाहू शकता तुम्ही, 1000 रुपये रूम आहे. छान रूम आहे. सध्या पर्यटकही खूप आहेत आणि शनिवार रविवार असल्या कारणाने सर्वात जास्त शाळकरी मुलांची इथे गर्दी झालेली आहे. उद्या सकाळी रोपवेने जायचं आहे. त्या रोपवे सकाळी 8 वाजता स्टार्ट होतो. त्याच्यासाठी लाईनीला आम्हाला 7 वाजता जावं लागेल, तरच आम्हाला लवकर रोपवेची तिकीट मिळतील. रूम कशी वाटली मित्रांनो?
एकदम जबरदस्त.
शिवसकाळ मित्रांनो, आता पहाटेचे 6 वाजून 20 मिनिटं झालेली आहेत आणि आम्ही निघालो आहे रोपवे तिकीट काउंटर तिकिटांसाठी. आणि आज रविवार असल्यामुळे भरपूर पर्यटक आलेले आहेत, त्याच्यामुळे तिकीट काउंटरवर तेवढीच गर्दी असेल. त्यामुळे तुम्ही कधी संडेचा प्लॅन करणार असाल रायगडसाठी तर तिकीट काउंटरचा तुम्ही कमीत कमी 6 ते 6:30च्या दरम्यान रांगेत उभे राहा जे आणि तिकीट काउंटर 8 वाजता सुरू होईल. लवकर गेल्यामुळे तुम्हाला तिकीट लवकर मिळेल आणि वरती रायगड पूर्ण एक्सप्लोर करता येईल. तर आज माझे छोटे साडू सागर पावशे यांचा आज वाढदिवस आहे आणि यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आम्ही 2 दिवसीय रायगड दौऱ्यासाठी आलेलो आहे. आणि आता आम्ही या रायगडच्या दौऱ्याला सुरुवात करतो आणि सर्वप्रथम माझ्या लाडक्या साडूला वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. यावेळी हॅपी बर्थडे साडू.
धन्यवाद, धन्यवाद.
तर मित्रांनो, फायनली आम्ही तिकीट घेऊन रोपवेसाठी निघालो आहे आणि रोपवेसाठी तुम्ही पाहू शकता पाठीमागे गर्दी.
हर हर महादेव! शिवाजी महाराज की
जय!
ए रायगडा, तुझ्या भेटीला आलो.
वा वा वा.
गाडी आपली.
फायनली मित्रांनो, रोपवे मध्ये बसलेलो आहे. आमचा हा आतापर्यंतचा सर्वांचा पहिलाच प्रयोग आहे रोपवेचा.
अरे
किट्टू.
ए रायगडा, तुझ्या भेटीला येतो.
खाली उतरताना.
तर मित्रांनो, तो तुम्ही पाहू शकता हिरकणी बुरुज, ज्याच्यावरनं हिरकणी आपल्या भुकेलेल्या मुलासाठी रायगडचा हा बुरुज रात्री अंधारामध्ये उतरून खाली आली होती.
मी मला मकाई मागचा दिसत मी वरती.
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला रोपवेचा अनुभव?
एक
नंबर, एक नंबर.
एक नंबर. तुझी कंबर आयता आलशी.
छान प्रवास आहे, मस्त आहे रोपवेचा प्रवास.
पोचलो का?
तर पायथ्यापासून वर फक्त 3 मिनिटात तुम्ही पाहू शकता, रोपवेवर आम्ही सर्वजण वर आलेलो आहोत. सो मित्रांनो, आता आपण पोहोचलो आहेत रायगड येथील राणी वसा येथे, जिथे महाराजांच्या 7 राण्यांसाठी इथे 7 महल बांधले गेले होते. हाच तो राणी वसा.
काहीच गरज नाही गौतम जायची, चांगली जागा.
या भिंतींसाठी जे दगड वापरलेले आहेत ते खालील जे तलाव आहे त्या तलावातून जो खोदकाम केलेला तेच दगड इथे लावलेले आहेत. आणि याच्यामध्ये जो वापरण्यात आलेला जो सिसा गुळ त्याचे मिश्रण बनवायचा घाणा आहे हा आपल्याला खाली बघायला भेटेल.
Thank you thank you.
राणी वसाला लागून असलेला गॅलरीचा व्ह्यू.
आता आपण ज्या ठिकाणी उभे आहोत ते शिवाजी महाराजांच्या काळातले धान्य कोठार. इथे असे 1, 2 आणि 3 प्रकारचे धान्य कोठार आहेत म्हणजे. आणि जे याच्याच साईडला जे बांधकाम आहे ते जे अष्टप्रधान मंत्रिमंडळ जे बोलत होते त्यांची राहण्याची व्यवस्था होती. नंतर
महाराज की जय भवानी.
Perfect, perfect, perfect.
Chhatrapati Shivaji Maharaj की जय.
आहे या भिंतीपर्यंत हा आपल्या राजांचा प्रशस्त राहता. याच्यामध्ये आपल्याला चार चौतारे.
मा पार्वती पते हर हर जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज के जय. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी,
जय! जय शिवाजी!
धर्मवीर श्री संभाजी महाराज की जय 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 भवानी,
जय! जय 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 शिवाजी. आता आपण पोहोचलो आहोत रायगडावरील प्रमुख बाजारपेठ येथे. या बाजारपेठांमध्ये रायगडावरतील सर्व रहिवाशांना सर्व प्रकारच्या वस्तूंची बाजारपेठ इथे भरली जात असे.
ही आता शिवकालीन बाजारपेठ आहे. या बाजारपेठेचा जो मेन, जसं आपण या आताच्या भाषेत जर बोललं झालं तर कॉन्ट्रॅक्ट किंवा टेंडर एक रायप्पा नागाप्पा शेट्टी हे साऊथचे होते, त्यांना दिलं होतं. तर त्यांना त्यांचं म्हणणं असं होतं का मी तुम्हाला हे मदत केली किंवा हे जर हे उभारलेले आहे तर त्याच्यासाठी मला पण काहीतरी माझं नाव दिलं पाहिजे. तर महाराजांनी त्यांच्याविषयी विचार केला आणि त्यांच्यासाठी त्यांचं नागप्पा नाव असून म्हणून एक नागाचं जे चित्र आहे हे कोरीव काम दगडावर दिलेले आहे, त्याच्यावरून ते आपल्याला इतिहासामध्ये त्याची नोंद पण आहे. धन्यवाद.
मस्त. तानाजी the unsung warrior या चित्रपटामध्ये तानाजी मालुसरे आपल्या मुलाच्या रायबाच्या लग्नाच्या आमंत्रणासाठी छत्रपती शिवाजी महाराजांना जेव्हा आमंत्रण देण्यासाठी येतात त्या भागामध्ये त्या चित्रपटामध्ये जो सीन आहे तो सीन इथे शूट झाला होता आणि येथेच ती बाजारपेठ दाखवली गेली होती. मित्रांनो, आता आम्ही पोहोचतोय टकमक टोकावरती. टकमक टोकावर नाही, जेव्हा बलात्कार आणि राजद्रोहासारख्या अपराधांसाठी त्याच त्या टकमक टोकावरनं कडेलोट केला जात असे. टकमक टोकावरून दिसणारा रायगडावरून दिसणारा नजारा. टकमक टोकावरून दिसणारा गाव. टकमक टोक पाहण्यासाठी झालेली पर्यटकांची गर्दी.
इतिहासातील काही पानं चाळली तर असं निदर्शनास येते की रायगड किल्ला हा आधी रायरीचा डोंगर म्हणून ओळखला जायचा. स्वराज्याच्या सुरक्षेच्या दृष्टीने महाराजांनी हा रायरी किल्ला न्याहाळला आणि त्यानंतर या रायरी किल्ल्यावर मराठ्यांची राजधानी रायगड बांधण्याची जबाबदारी हिरोजी इंदुलकर यांना दिली आणि हिरोजी इंदुलकरांनी 14 वर्षाचा अवधी घेऊन हा रायगड किल्ला पूर्ण केला. टकमक टोकानंतर आता आम्ही पोहोचलेलो आहे जगदीश्वर मंदिराच्या इथे. तर जगदीश्वर मंदिराचा इतिहास हा पूर्ण जगाचा ईश्वर म्हणून जगदीश्वर मंदिराची स्थापना छत्रपती शिवाजी महाराजांनी रायगडवर केलेली आहे असा इतिहासकारांचं म्हणणं आहे. जगदीश्वराच्या मंदिराच्या घुमटाबद्दल अनेक इतिहासकारांमध्ये दुमत आहे. तर काही इतिहासकार म्हणतात की शत्रूंना हा घुमट पाहून मस्जिद असल्याचा भास व्हावा म्हणून हा घुमट छत्रपती शिवाजी महाराजांनी असा बनवला होता असं सांगितलं जातं.
आदिलशाही सरदार चंद्रराव मोरेकडून हा किल्ला जिंकून छत्रपती शिवाजी महाराजांनी 1674 मध्ये या रायगड किल्ल्यावरती राज्याभिषेक करून घेतला. तर आता आपल्या सोबत आहेत करिश्मा पावसे व सुजाता म्हात्रे. हे थोडक्यात रायगड बद्दल आपले मनोगत व्यक्त करतील.
अत्यंत छान वाटतोय किल्ला, सुंदर आहे, इथलं वातावरणही खूप सुंदर आहे आणि इतिहासाच्या दृष्टीने आपल्या मुलांना इतिहास कळावा यासाठी प्रत्येक आई वडिलांनी इतर ठिकाणी नेण्यापेक्षा रायगडाला जरूर भेट द्यावी अशी माझं म्हणजे वैयक्तिक मत आहे.
रायगड पायथ्यापासून रोपवेने 4 मिनिटांवर पोहोचून आम्ही 3 तास रायगड किल्ला वर एक्सप्लोअर करून आता रायगड किल्ल्याचा पायऱ्या उतरण्याचा अनुभव घेत आहोत. आणि किल्ला खालून वर ट्रेक करण्यासाठी जवळजवळ 2 तासाचा वेळ लागतो आणि उतरण्यासाठी 50 ते 1 तास एवढा वेळ लागू शकतो. तर आम्ही आता उतरण्याचा अनुभव घेत आहे. सुरुवात केलेली आहे 10 मिनिटापासून. उतरणार ना आपली ग्रॅव्हिटी पृथ्वीला खाली असल्यामुळे आपल्याला दम लागण्याचा प्रश्न येत नाही. तर पाहू उतरण्यासाठी अजून किती वेळ लागतोय. आता आम्ही पोहोचलो आहे रायगडातील महादरवाजा इथे. महादरवाजा रायगड.
तर मित्रांनो, आता आम्ही पोहोचलेलो आहेत रायगडच्या महादरवाजाकडे. तर तुम्ही तो पाहू शकता.
रायगडाच्या ट्रेकिंगच्या पायथ्यांचा विचार केला तर पायथ्यापासून रायगडापर्यंत 2600 पायऱ्या आहेत आणि या 2600 पायऱ्या पूर्ण करण्यासाठी आपल्याला 2 तासाचा वेळ लागतो. रायगडाच्या उंचीबद्दल बोलायचं झालं तर रायगडाची पायथ्यापासूनची उंची फुटामध्ये 2700 फूट आहे आणि 830 मीटर एवढी रायगडाची उंची आहे.
तर 2600 पायऱ्या उतरून आता आम्ही रायगडाच्या खाली उतरलोय आणि चाललोय आता पुन्हा रूमवर. तर मित्रांनो, हा होता माझा रायगडचा ब्लॉग. हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे कोणी रायगड येतील त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद, बाय बाय.